मी माझ्या सासऱ्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा माझे सासरे मला असं म्हणाले की तुला नक्की करायचं आहे का हे लग्न, कारण ही जी माझी मुलगी आहे ती माझ्यासारखीच आहे आणि मला माहिती आहे खूप तापट स्वभाव आहे, तिला इकडचं तिकडे फालतूगिरी, अत्यंत पंक्च्युअल आहे, सो हे सगळं तुला झेपणार आहे का?
हां. हां. ओके. हं.
मी तुला गाईड करीन मित्रा, सगळं ठीक आहे, छान, तुला आयुष्य जर सुंदर हवं असेल तर लग्न करू नकोस हिच्याशी. तर मी म्हटलं हे कुठले सासरे आहेत, हे कुठले वडील आहेत? तर मी त्यांना म्हटलं नाही, मला करायचंच आहे लग्न. ते म्हणाले नंतर माझ्याकडे यायचं नाही, पुढची जबाबदारी माझी नाही, आता इथून पुढे जबाबदारी तुझी.
हं. पण अनंत सर आपण जसं ऐकलंय की त्यांनी विलन्सचे रोल खूप केलेत आणि त्यांचा असा दबदबा खूप आहे की त्यांना बघितलं तरी लोकं घाबरतात, राईट?
हम्म.
तू तेव्हा ज्यांना पहिल्यांदा भेटलेलास तेव्हा तुला त्यांची भीती नव्हती का की मी त्यांच्याच मुलीला पटवतोय, त्यांच्याच मुलीशी लग्न करायचं? आणि जेव्हा पहिल्यांदा भेटलास तेव्हा त्यांचं आणि तुझं कन्व्हर्सेशन जे तू म्हणालास की डायरेक्ट लग्नाविषयीच कन्व्हर्सेशन होता का?
हो हो, थेट लग्न की मी भेटायलाच गेलो होतो. मी म्हटलं असं असं आहे, मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे. तर
पण it wasn't a permission.
हं.
हां, सांगितलं.
असं माझ्या आईवडिला नाही, असं एक तर मुळात माझ्या आईवडिलांचं दोघांचंही कधी म्हणणं नव्हतं की आम्हाला विचार, आम्ही हो म्हणालो तर हे पुढे जाणार आहे, असं काहीच नव्हतं.
अच्छा, परमिशन नाही. हां. हां.
मला हे माहिती होतं की if I take a boy and say की मला ह्याच्याशी लग्न करायचं आहे, तर त्यांना नाही आवडलं किंवा आवडलं तर ते ते मला सांगतील की आम्हाला नाही हे ओके वाटत आहे, पण पुढे तुझा चॉईस आहे.
हं. ते सांगितलं. हं. हं, हं, हं.
सो त्याला हे माहिती होतं की ह्याच्यावर आपलं लग्न होणार आहे का नाही हे नाही
हे नाही
हां
ठरणार आहे,
ठरणार.
हां.
ओके.
लग्न आपलं होणार आहे हिच्याशी, पण आता ह्याच्याशी बोलून काय होतंय ते I don't know, but I don't think he was scared तसा. आणि
नाही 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 नाही. आणि खरं सांगू का, ते अजिबातच तसे नाही आहेत.
हा, he is very
म्हणजे personally आत्ता जर ते इथे असते तर आपल्या सगळ्यांशी त्यांनी खूप छान गप्पा मारल्या असत्या, कोणाला काय हवंय नकोय.
हं. म्हणजे आता आम्ही सगळे त्यांना असं कॅमेऱ्याच्या समोर बघतो, राईट? त्यांचे characters तसे आहेत.
see, he is a very strict person.
हां.
He is also straightforward.
हं.
त्याला असं हे नाही करतायत, म्हणजे छुपं त्याला वागता येत नाही.
हं.
सो त्याच्यामुळे कधी कधी तो he comes across असा की अरे बापरे हा पटकन चिडेल, म्हणजे तापट तो आहेच, पण त्याच्या कलानी त्याच्या नॉर्मली सगळं वागलं तर तो नाही चिडत असं असं.
हं. हं. नाही चिडत.
हा,
हां. पण तुझी जेव्हा तू आईला सांगितलं तेव्हा आईचं काही वेगळं म्हणणं होतं असं मी ऐकलेलं, की तुझी आई काय म्हणालेली?
आईची कॉमेडीच रिॲक्शन होती.
<chuckles>
मी हेमंतला असं म्हणाले की आपण घरी जाऊ जेवायला.
हां.
आईला मी म्हंटल माझा एक मित्र येणार आहे जेवायला. बरं असं काही नव्हतं की माझ्या आयुष्यात खूप मित्र होते, boys who were my friends, की अनेक वेळेला जेवायला आले, ते आईला फोन करायचे, लाली मावशी आम्ही जेवायला येतो.
okay. boys. हं. हं.
तर आई म्हणाली ओके घेऊन ये, कोण मित्र? म्हटलं असं असं नाटकात. तर हा आला, ह्याला बघितल्यावर माझी आई पहिल्यांदा असं म्हणाली, ए तू तोच आहेस ना, तिचं त्या मुलीशी अफेअर चालू आहे तो तूच ना? मी हेमंतला म्हटलं अरे यार, म्हणजे आता माझं ठरलं होतं आज हिला सांगायचं की हा तो मुलगा.
सांगायचं. मेट. हां.
मग ते त्या दिवशी झालंच नाही.
ते झालं कसं होणार जेव्हा आई हेच
हं.
कसं होईल की माझं एक जुनं अफेअरच
म्हणतेय.
मग त्यावर तू काय म्हणालास?
उकरून. नाही, माझं नव्हतं. काय झालं होतं मी सांगतो.
अच्छा, नव्हतंच.
अशा उडत्या उडत्या बातम्या असतात त्या.
नाही नाही, ती त्याची खूप चांगली मैत्रीण
मैत्रीण
माझी खूप
होती.
होती.
चांगली मैत्रीण होती ती आणि तिला खरोखरच मी आवडत होतो.
ओके.
आणि तो काळ असतो एक की एकमेकांना आवडत असतो आपण आणि माझं तसं काही नव्हतं.
हो.
म्हणजे मलाही ती मुलगी मैत्रीण म्हणून खूप आवडत होती.
आवडायची.
पण ती आणि माझी सासू एकत्र काम करत होते एका
ओके.
I think.
मालिकेमध्ये I guess. आणि तेव्हा तिथे त्यांच्या बोलण्या बोलण्यात आलं आणि तेव्हा ती मुलगी माझ्या सासूला असं म्हणाली की
बोलता बोलता म्हणाले.
की आता तिच्या डोक्यात असं झालं की अच्छा ह्यांचं अफेअर आहे वाटतं.
मला तो खूप आवडतो, मी त्याच्याशी लग्न.
अफेअर चालू आहे. ओके.
हां. आणि मग मला त्यानंतर खूप सासूला समजवावं लागलं माझ्या की.
म्हणजे मला आधी जाऊन सांगावं लागलं की नाही, तो गेल्यावर मी आईला म्हटलं की ते वेगळी स्टोरी आत्ता तू ऐकतेस, मी हे सांगणार होते.
नाही. नाही.
ती म्हणाली ओ सॉरी, मग तू आधी तरी मला बोलायचं, मी त्याच्यासमोर असं म्हणाले. म्हटलं ठीक आहे आता.